हाय, हॅलो, नमस्कार. चिकू चेरी आणि आई या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चिकू चेरीचे असेच नव
हाय,
हाय, नमस्कार.
नमस्कार. कल नमस्कार.
नमस्कार.
Good morning, good morning. झालं, हे बघा, त्यांना झाडून घ्यायचंय. काय करते सर्वज्ञ तू? झाडून घेती. नका घेऊ, नका घेऊ, घेतलेलं आहे झाडून. चला सकाळी चला, आणा इकडे चला. गुडिया ऐकत नाही. काय काय झालं? काय अयो, काय झालं? काय झालं? झालं काय? काय झालं दादू तिला? काय झालं तिला? काय झालं? रडू नका, रडू रडू करायला काय झालं? हा, अशी रडते सर्वज्ञ. हा, बास बास बास. हाय, हॅलो, नमस्कार. आमच्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. गुडिया हाय कर बेटा. हाय. आज आम्हाला नाव नाव करायचे आहे ना तिथू? नाव नाव करा आज, छान छान नाव नाव करायची. आज उटणं लावायचंय, तेल लावायचंय, हो ना? नरक चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हा, म्हणून आम्ही लवकर नाही केली नाव नाव, हो ना बच्चू? दादू कुठे आपला दादू? हाय कर. हाय. अजून झोपलेलाच आहे. हाय. नाव नाव करायची ना? नाव नाव नाही करायची? नाव नाव. मस्ती मस्ती. आत्ताच उठले ते. हाय कर. हाय. फ्लँकीस दे एक, चल. झोपेतून उठून फ्लँकीस. काय खायचं आज? टोमॅटो भाता. उठलं की टोमॅटो भाता. दुसरं आज
बलदम.
कोण जिलेबी गुलाबजामुन म्हणतोय. अजून अजून काय खायचं? बर, ठीक आहे. काही सांगतोय उठल्या उठल्या जिलेबी.
मग काय खायचे बच्चू? खवा खायचा आज, पोहे खायचे पोहे. चला आज आम्ही पोहे करणार आहेत. पोहे भिजवले आहेत, पण आज पोहे कोण बनवते बघा. <laughs> आज बाबांच्या हातचे पोहे खायचे. दीदी बाबांच्या हातचे पोहे खायचे ना आज? चला चला हॉलमध्ये चला चला. हा काढते चला. गुडिया पोहे खायचे ना तुला? बघ खाऊन, एक घास खाऊन बघ, एक घास खाऊन बघ बच्चा. शेव आहे, शेव आहे, छान आहे, शेव आहे त्यात, शेव आहे त्याच्यामुळे तसं करते. शेव आहे बच्चा चांगली आहे. ओके शेव टाकली आपण, बनवली ना शेव. ओके शेव आहे ना, तिला वाटलं काय शेव आहे. छान आहे ना, छान बनवलेत ना बाबांनी? होय ग. चला बा, कसे बनवलेत? छान छान बाबा छान बनवलेत. हा चला त्यांना पोहे खाऊ घालती, नंतर भेटते. काय? हा धर आता मारतो सांगत. हा हो तुझं पण. कसे आहेत दादू पोहे? दादू पोहे कसे आहेत?
मला पण कर.
होय कसे आहेत दादू पोहे? ओय हिरो, छान छान, ठीक आहे.
चला आता दिवाळीची तयारी चालू झालेली आहे.
दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही करत आहोत पुरी, पुरी बासुंदी, वरण भात आणि बटाट्याची भाजी. नैवेद्याला या खायला सगळ्यांनी. पुरणपोळी आता दसऱ्याला केली होती, तर आता नाही केली आहे, पुऱ्या केल्या ते. या पुऱ्या खायला. अर खाली पडली.
बाहेर पावसाचं वातावरण झाले, आभाळ आलंय खूप. आणि इथं गुडिया बाहेर बघतीये, आताच झोपेतून उठलीये आणि तिचं म्हणणं आहे की खिडकी उघड म्हणून. आणि मारताना तर अजून अंथरुणातच पडू नये. तोही म्हणतोय मला व्हिडिओमध्ये घ्या, मला व्हिडिओमध्ये घ्या. हो ना दादू, तुला व्हिडिओमध्ये घ्या ना. आता हे दोघांची मस्ती चालू होईल, खूप मस्ती घालतात. काय पाहताय तुम्ही? काय पाहताय तिकडे?
काय तिकडे? अरे बच्चे कंपनी, <laughs> काय ग तू काय तिकडे? आश उघड. का उघडायचंय तुला? काय पाहायचंय? काय पाहायचंय? बर.
तुम्हाला हेल्प करू लागते ना? ठीक आहे. रांगोळी कुठून गुडघे आलं का?
आलं का?
आलं का?
आलं का?
हो ग, सगळीकडे करती. हो करते ना. हो. हाय कर दीदी, हाय कर. मग कर तू हाय. बर, हॅलो, नमस्कार कर. मग तुझ्याकडे देते ना मी. दादू बोल नमस्कार. दिवाळीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तिकडे कशाला पाहतो? इकडे बघ ना आईकडं. हा बघ, आमची तयारी झालेली आहे. न्यू ड्रेस घातलेला आहे. चला आता फक्त पूजा राहिली मांडायची. हो ना बच्चा? हाय कर, हाय. काय करायचं तुझ्या हातात देणार आहे ना बच्चू मी. काय काय दादू उभा राहा रे, उभा राहा. तुझा ड्रेस दाखव ना, ड्रेस दाखव ना तुझा ड्रेस कसा छान छान आहे. वाव दीदी तुझा पाव दे, दीदी तुझा पाव दे. दीदी बघ साडीला कशी करते. तुझा पाव दे, तुझा तर इकडं बघ, तुझा पण छान आहे ना. इकडं बघ, इकडं.